Khed नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शहरातील राजकीय वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. आज अखेर वीस नोव्हेंबर गुरुवारी घडलेल्या एका महत्त्वपूर्ण घडामोडीनं खेडच्या राजकारणातील अनेक तर्कवितर्कांना पूर्णविराम मिळालाय. भाजपचे नेते वैभव खेडेकर यांनी शिवसेना नेते रामदास कदम आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची भेट घेऊन महायुतीच्याच नावानं निवडणूक लढवण्याचा संदेश दिलाय. नगराध्यक्षपदाचा पहिला उमेदवारी अर्ज महायुतीकडून दाखल झाल्यानंतरही वैभव खेडेकर यांची अनुपस्थिती शहरामध्ये मोठ्या चर्चा घडवत होती. भाजपचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष उपस्थित असून देखील खेडेकर न आल्यानं युतीतील मतभेद वाढल्याची कुजबूज सुरू होती. गुरुवारी वीस नोव्हेंबर रोजी खेडेकर आपल्या पदाधिकाऱ्यांसह युतीच्या संपर्क कार्यालयामध्ये दाखल झाले आणि त्यांनी रामदास कदम आणि योगेश कदम यांच्याजवळ चर्चा केली आणि त्यांची भेट घेतली. युती तुटणार की नाही, वैभव खेडेकर कोणत्या भूमिकेत असतील, महायुतीचा उमेदवार कोण, या सगळ्याबाबत स्पष्टता मिळालेली आहे. मात्र वैभव खेडेकर यांच्या भूमिकेमुळे खेडमध्ये नेमकं काय होणार याबाबत चर्चा सुरू होती. या सर्व प्रश्नांवरती अखेर स्पष्टता आली आहे. खेड नगर परिषद निवडणूक महायुती म्हणूनच लढवली जाणार हे आता मात्र निश्चित झालंय. वैभव खेडेकर यांच्या भेटीनंतर शहरातील लढत दोन शिवसेनांमध्येच होणार हे संकेत पुन्हा एकदा दृढ झाले आहेत. शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येण्याची शक्यता व्यक्त केली जात असून नगराध्यक्षपदासाठी दोन्ही शिवसेनांमध्ये चुरस रंगणार आहे. आजची भेट महायुतीमध्ये एकजूट दर्शवणारी ठरली असून खेड नगर परिषद जिंकण्याचा दावा महायुतीनं जोरदारपणे केलाय. शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांच्यासह भाजपचे तालुका आणि शहर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कोकण कट्टा न्यूज, खेड, ratnagiri.